नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण दक्षिण मध्य रेल्वेमध्ये मेगा भरती निघालेली आहे. एकूण चार हजार दोनशे बत्तीस जागा इथे भरल्या जाणार आहे आणि पात्रता फक्त दहावी पास ते I T I उत्तीर्ण असेल तरीसुद्धा तुम्ही इथे अर्ज करू शकता. बघा, खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठ्या संधी इथे उपलब्ध झालेल्या आहे. तर आपण याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर S S C R apprentice भरती दोन हजार पंचवीस दक्षिण मध्य रेल्वेच्या अंतर्गत नवीन दोन हजार सॉरी चार हजार दोनशे बत्तीस रिक्त पदासाठी पात्र उमेदवारांच्या नियुक्तीसाठी या अधिसूचनेमध्ये नमूद केलेल्या विहित अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. दहावी तसेच I T I उत्तीर्ण जे उमेदवार असतील ना, त्यांनी इथे रेल्वे भरतीमध्ये सहभागी होण्याची त्यांना इथे खूप चांगली संधी निर्माण झालेली आहे आणि ही परमनंट जॉब असते. कारण जरी इथं aprentishipमध्ये जरी यांनी सुरुवातीला भरून घेतलं ना, तर ते पुढं कंटिन्यू करतात. त्याच्यामुळे यामध्ये फॉर्म भरण्यास काहीच हरकत नाही आणि तो खूप मोठा एक तुम्हाला सरकारी अनुभव येऊन जातो, त्याच्यामुळे तुम्हाला पुढे त्याचा फायदाच होतो. तर यामध्ये एकूण चार हजार दोनशे बत्तीस जागा आहे आणि दक्षिण महा मध्य रेल्वेमध्ये ही भरती आहे. तर आपण याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर हा विभाग दक्षिण मध्य रेल्वेचा आहे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आणि भरतीचा प्रकार आहे रेल्वेसारख्या मोठ्या विभागात काम करण्याची तुम्हाला संधी भेटणार आहे. भरतीची श्रेणी ही सेंट्रल गव्हर्नमेंटची, काय सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र सरकार अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. एकूण पदे चार हजार दोनशे बत्तीस इथे भरली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता दहावी आणि I T I उत्तीर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहे. आणि तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने जी लिंक दिलेली आहे ऑनलाईन अर्जाची त्याच्यावर तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. ही ऑनलाईन अर्जाची लिंक आणि पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, इथे जाऊन तुम्ही ते सर्व काही चेक करू शकता. त्याचप्रमाणे अर्ज हा कसा करायचा, तर हा अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. आणि वयोमर्यादा किती असणार आहे, तर कमीत कमी पंधरा वर्ष आणि जास्तीत जास्त चोवीस वर्ष अशी वयोमर्यादा असणार आहे. आणि भरतीचं प्रशिक्षण कालावधी, सुरुवातीला तुम्हाला प्रशिक्षण दिले जाईल ते एक ते दोन वर्षाचा कालावधी असणार आहे. अर्ज शुल्क खुल्या प्रवर्गासाठी फक्त शंभर रुपये आहे, महिलांसाठी तर शुल्कच नाही आणि S C S T P डब्ल्यूसाठी पण शुल्क नाही आहे. अर्ज सुरू हे अठ्ठावीस डिसेंबरपासूनच सुरू झालेले आहे आणि पदाचे नाव आहे शिकाऊ aprentiship. म्हणजे इथं सुरुवातीला तुम्हाला शिकाऊ aprentishipमध्ये जागा आहे. इथं भरती त्या पद्धतीने होणार आहे. आवश्यक पात्रता काय असणार आहे? तर संबंधित ट्रेडमध्ये समजा इलेक्ट्रिशियन असेल, फिडर असेल, वायरमन असेल, कुठला पण ट्रेड असेल, त्याविषयी तुम्हाला पन्नास टक्के गुणासह तुमचे दहावी पास पण पाहिजे आणि I T I उत्तीर्ण आवश्यक आहे. अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराची पात्रता आणि इतर निकषाची पूर्त पूर्तता केल्याची खात्री करावी. अर्जदारांनी आवश्यक ते सादर न केल्यास कागदपत्र त्यांची उमेदवारी रद्द होऊ शकते. ज्या ट्रेडमध्ये निवडले गेले आहे त्यासाठीच त्यांना प्रशिक्षण दिले जाईल. समजा तुम्ही ज्या ट्रेडमध्ये तुमची निवड झाली त्याच्याचसाठी तुम्हाला दोन वर्ष प्रशिक्षण दिलं जाईल. प्रशिक्षणसुद्धा राहील आणि त्याचबरोबर तुम्हाला पगारसुद्धा राहील. मध्य रेल्वे प्रशासनाचा निर्णय हा संबंध अंतिम असेल आणि बंधनकारक असेल. अर्जदाराला फक्त एस सी आर लीच्या अधिकृत वेबसाईटचा संदर्भ घेण्याचा सल्ला दिला जाईल. कागदपत्रे अपलोड करायची आहेत. कोणकोणती? तर दहावी वर्ग, त्यास समकक्ष गुणपत्रिका, जन्मतारखेचा पुरावा, I T I ट्रेडच्या सर्व सेमिस्टरची एकत्रित गुणपत्रिका ज्यामध्ये गुण दर्शविलेले तात्पुरते राष्ट्रीय व्यापार प्रमाणपत्र लागू केले जाईल. एन सी व्ही टी द्वारे जारी जारी केलेल्या राष्ट्रीय व्यापार प्रमाणपत्र आणि N C V T S C V T द्वारे जारी केलेले तात्पुरते राष्ट्रीय प्रमाणपत्र, व्यापार प्रमाणपत्र, नोंदणी क्रमांक नमूद करणारा आर डी ए टी नोंदणी फॉर्म, असे कागदपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी सामुदायिक प्रमाणपत्र संलग्न अनुसार, ओ बी सीसाठी परिशिष्ट बी क नुसार जेथे लागू असेल तेथे अपलोड करावे लागेल. म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला जी जी कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत ते एकदा बघून घ्या. त्यानुसार ती सर्व जमवाजमवी करा आणि सर्व कागदपत्र व्यवस्थितरित्या अपलोड करा, म्हणजे तुम्हाला पुढं अडचण येणार नाही. तसेच चाळीस टक्के अपंगत्वासाठी योग्य स्वरूपात जे अपंगत्व प्रमाणपत्र लागतं ते अपलोड करावे. डी व्हीच्या वेळी संलग्न डी म्हणजे डी व्ही म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, जेव्हा तुमची कागदपत्र पडताळणी होईल त्या सो सोबत डी ई जे लागू असेल ते सादर करावे लागेल. तेव्हा जे जे का कागदपत्र असेल ते तुम्हाला तिथं सादर करावे लागणार आहे. तुम्ही जे अपलोड करणार आहे ते सगळे ओरिजिनल कागदपत्र तुमच्याकडे असले पाहिजे. ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र परिशिष्ट एफनुसार लागू असल्यास, वैद्यकीय प्रमाणपत्र ज्यावर सरकारी अधिकृत डॉक्टर गॅझेट यांची स्वाक्षरी असावी, सहाय्यक पदापेक्षा कमी नाही. परिशिष्ट जीनुसार मध्यवर्ती राज्य रुग्णालयाचे सर्जन असावे. माजी सैनिक कोट्यात अर्ज केलेला असल्यास उमेदवारांना डिस्चार्ज सर्टिफिकेट, सर्विंग सर्टिफिकेट असावे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. अजून तुमच्या हातात भरपूर कालावधी आहे, पण अंतिम तारखेच्या आत नक्कीच अर्ज करून टाका, तरच ते व्यवस्थित तुमचे स्वीकारले जातील. तर आणि हे अर्ज करायच्या आधी एकदा डिस्क्रिप्शनमधील लिंक ओपन करा, सर्व जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि मगच तुम्ही अर्ज करा. हे माहिती तुम्हाला कशी वाटली डिस्क्रिप्शनमध्ये नक्की सांगा.
कमेंट करून सांगा आणि माहिती आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट्स येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.